एक वयस्कर जोडपे एकमेकाला सावरत रस्ता कापत होते. दोघांच्या डोळ्याला अश्रूंच्या धारा लागल्या होत्या. दोघे एकमेकाला आधार देत होते. पाय जड झाले होते. तिच्या हातात कपड्यांचे बोचकं होतं. त्यात अंगावरचे कपडे होते. गाठीला पैसे नव्हते. आजूबाजूला दुकानं होती. बाजूने येणारा खाद्यपदार्थांचा वास भुकेत आणखी भर टाकीत होता. पण पैशाचे सोंग जगाच्या बाजारी वठण्याची शक्यता कमीच. अजूनपर्यंत आबाजीने कुणापुढे हात पसरले नव्हते. स्वाभिमानाने तो जगला होता. पण आज तो भुकेपुढे लाचार ठरू पाहत होता. आणि भूक एकट्याची नव्हती, तर दोघांची होती. शेवटी आबाजीने मनात काहीतरी ठरवून एक हॉटेल गाठले. गल्ल्यावर बसलेल्या माणसाला विचारले, मी आणि माझी पत्नी दोघांना भूक लागली आहे. जेवायला मिळेल का? त्या बदल्यात मी तुमच्याकडे काही काम असल्यास करीन. हॉटेलचा मालक चांगला माणूस होता. काका, जेवणाच्या मोबदल्यात काम करायची काय गरज आहे? तुम्ही असेच जेवा. पण आबाजीने स्पष्ट नकार दिला. काही काम देणार असाल तर बोला. तसेही आम्ही एकादशीचा उपवास करतोय की. हॉटेल मालकापुढे पर्याय नव्हता. दोघांनी जेवण केले. जेवण झाल्यावर पत्नीला आबाजी बस स्थानकात घेऊन आला. तिला सावलीत आराम करायला लावले आणि थोड्याच वेळात येतो म्हणून सांगितले. हॉटेलमध्ये काही काम नव्हते. मालकाला काय काम द्यावे हे समजत नव्हते. मग खरकटी भांडी घासण्याचे काम मिळाले. 2-3 तास आबाजीचे भांडी घासण्यातच गेले. भांडी घासून झाल्यावर मालकाला विचारून आबाजी निघाला. निघताना एका ओळखीच्या माणसाने त्याला पाहिले. तो हॉटेल मालकाजवळ गेला. शेठ, हा माणूस आत काय करीत होता? जेवणाची वेळ सरली होती. त्यामुळे हॉटेलची गर्दी कमी झाली होती. मालकाने विचारले, तुम्ही ओळखता त्या काकांना? त्या व्यक्तीला आबाजीबद्दल आपुलकी वगैरे काही नव्हती. त्याला पण हॉटेल मालकाशी गप्पा करून टाइमपास करायचा होता. काका, आहो, पक्का बाराचा आहे म्हातारा. काल दुपारी सुनेवर हात टाकला म्हाताऱ्याने. हॉटेल मालक विचारात पडला. कसे शक्य आहे? वयस्कर व्यक्ती आणि तरुण सुनेवर का हात टाकील? तसेच ती व्यक्ती प्रामाणिक वाटली. आबाजी निघून गेला होता. मालक बाहेर आला. आबाजीला शोधू लागला. त्याची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. 5-6 मिनिटाच्या शोधानंतर आबाजी सापडला. मालकाने त्यांना पुन्हा हॉटेलवर चहा पिण्यास आग्रह केला. आबाजीचे दाम्पत्य चहा पित असता मालक त्यांच्यासमोर बसला होता आणि सहज त्याने विषयाला हात घातला.
काका, असे काय कारण झाले तुम्हाला घर सोडावे लागले? चहाचा घोट घेऊन आबाजीने कप खाली ठेवला आणि सहज उत्तर दिले, तुम्हाला ज्या गोष्टीचे कुतूहल आहे आणि मला तो विषय दुःखदायक वाटतो आहे. मालकाने पण तसेच उत्तर दिले. पण दुःख वाटण्याने हलकं होतं. काळजावर डगर ठेवून आबाजी सांगू लागला. माझी मिसेस पण घरात होती. नातू रडत होता. मिसेसने आवाज दिला, त्याला गप्प करा. मी त्याला घ्यायला सरसावलो आणि तो रडत रडत बेडरूममध्ये घुसला. सुनबाई कपडे बदलत होती. तिने मला पाहिल्यावर तिच्या तळपायाची आग मस्तकात गेली. मूर्ख माणूस बोलून कानाखाली मारली. एवढ्यावर न थांबता तिने माझ्या मुलाला सांगितले. त्याने आमचं काही न ऐकता घाणेरड्या शिव्या देऊन मारझोड केली. आयुष्यात सर्वात मोठे दुःख होते. मुळात आम्हाला घरातून हाकलण्याचे हे सारे होते. असो. आणि दोघे आपल्या अश्रूंना नाही आवरू शकले. हॉटेल मालकाकडे त्यांच्या सांत्वनाला शब्द नव्हते.